आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
स्वच्छता, आरोग्य आणि मासिक पाळी जनजागृती अभियान ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. परिघा वेलफेअर फाउंडेशन आणि पेनाड रिकॉर्ड इंडिया व इकोसन सर्व्हिसेस फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दिंडोरी तालुक्यातील गावांमधील दहिवी, दहेगाव, पिंपळगाव धूम, कादवा, महितुंगी, लखमापूर, वणी खुर्द, उमराळे खुर्द, पिंपळखेड स्वच्छता, आरोग्य आणि मासिक पाळी व्यवस्थापन या विषयावर पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली. या उपक्रमामध्ये महिला, पुरुष, मुले, मुली यांची उपस्थिती दर्शनी व माहिती घेतली. महिला मासिक पाळी हा आजार नसून शारीरिक नैसर्गिक धर्म आहे. या दिवसांमध्ये पुरुषांनीही स्त्रिया व मुलींना समजून घेतले पाहिजेत. या दिवसांमध्ये कुठला आहार द्यावा, कुठला नाही, इथे पाळी हे सुद्धा नाट्याच्या द्वारे सांगण्यात आले. पथनाट्याचे आयोजन करण्यासाठी इकॉसन सर्व्हिस फाउंडेशनचे Aditya Bedasgaonkar sir, senior project manager यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. तसेच परिघा वेलफेअर फाउंडेशनच्या अध्यक्षा मीनाक्षी शेगावकर यांनी व संपूर्ण पथनाट्य टीम यांनी अगदी मेहनत घेतली. या कार्यक्रमास इकोसन फाउंडेशनच्या प्रोजेक्ट असोसिएट तृप्ती पाटील व भाग्यश्री सोमवंशी उपस्थित होत्या. ह्या गावातील कार्यक्रम अति आनंदाने पार पडला व गावकऱ्यांनी सहकार्य केले. विभागीय संपादक श्याम जाधव, Jee News Marathi, Nashik.